ओम नमो नारायणाय. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय yogsadguru आणि प्रबोधनकार. चला आज आपण या व्हिडिओद्वारे पाहूया सुदर्शन हरिपाठ अभंग दोन. त्या अगोदर सर्व विठ्ठल भक्तांना आयुष्यमय, आरोगी, आनंदी जीवनाच्या विठ्ठलमय शुभेच्छा. अभंग दोन. चहुवेदी जाण शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक hari आत्मा जीव शिवासमा, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ hari हा वैकुंठ, भरला घन दाट hari दिसे. hari मुखे म्हणा hari मुखे म्हणा, ओम नमो नारायणाय. आता याचा आपण भावार्थ पाहूया. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे हे देखील हरीचेच, म्हणजे प्रत्यक्ष भगवान नारायणाचे नाम उच्चारणाचे फायदे समजावून विठ्ठल नामाच्या गजराची महती सांगत आले आहेत. म्हणून म्हणतो मी, बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, hari ओम विठ्ठला. आपण दुधाचे दही, दह्याचे लोणी, लोण्याचे तूप रूपात सार काढतो. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत लोणी काढून घेतात आणि अस्सल ताकाचा त्याग करतात, त्याचप्रमाणे चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे यामध्ये सारभूत असणाऱ्या हरीचे तुम्ही विचाराने ग्रहण करा. त्यावेळी त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वांजोट्या कथांचा मार्ग सोडून द्यावा. hari नारायण हा मानवी जीवनाचा एक आत्मा आहे. त्याची व्याप्ती मायोपाधिक शिवामध्ये आणि अविद्योपाधिक जीवामध्ये एकसारखीच आहे. अशा हरिनारायणाला सोडून दुसऱ्या समजण्यास कठीण गोष्टीमध्ये म्हणजेच साधनेमध्ये मन घालू नका. श्री Dnyaneshwar माऊली म्हणतात, hari हाच वैकुंठ आहे. आपल्यासाठी प्रत्यक्ष नारायण म्हणजे जगाचा पालक भगवान विष्णू नारायण हेच विठ्ठलाच्या रूपातील वैकुंठ आहे. याचा संदर्भ विष्णू सहस्त्रनाम या ग्रंथातही आलेला आहे. तो वैकुंठ म्हणजे पुरुष प्राण असा आहे.
म्हणूनच मी सदैव जगाचा पोशिंदा म्हणजेच भगवान विष्णू नारायण याचेच नामाचा भजन कीर्तन करीत आहे. आणि जेथे जेथे सात्विक भक्तिभावाने हरिनाम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला स्वरूपात भजले जाते तेव्हा hari मूक जळी स्थळी काष्टी आणि पाषाणात देखील दिसत आहे. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. धन्यवाद.